Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मुलांना फळभाज्या, शेंगभाज्या, पालेभाज्या म्हटलं तर आठवड्यात एकदा का होईना ते नाक मुरडतात. पराठे बनवले तर आवडीने खातात. तसेच आज आपण इथे दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत आणि सोबतच एक वेगळ्या पद्धतीने बुंदीचा रायता. सुरू करूयात. तर इथे मी नाजूक कोवळा पाहून असा दुधी घेतला आहे. दुधी घेताना जास्त मोठा घेऊ नये किंवा असा निबर घेऊ नये. हिरवागार असा मध्यम आकाराचा कोवळा नाजूक दुधी घेतला आहे. आता दुधीची वरची साल आपण काढून घेऊयात आणि सर्व साल काढून घेतल्यानंतर जो देठाचा भाग आहे तो सुद्धा असा कट करून घेऊयात आणि दुधी धुवून पुसून कॉटनच्या कपड्याने चांगला कोरडा करून घेऊयात. त्यानंतर इथे दुधीच्या अशा या मोठ्या फोडी केल्या आहेत. आता दुधी आपण किसून घेऊयात. तुम्ही हवं तर या दुधीच्या मोठ्या फोडी पाण्यातही ठेवू शकता. त्यानंतर असा हा किसून घ्यायचा. पाण्यात ठेवल्यामुळे काय होतं की किसलेला जो दुधी आहे तो काळा होत नाही. तर इथे सर्व दुधी मी किसून घेतला. तर ताटातच ठेवला होता म्हणून थोडासा काळा झाला आहे. तुम्ही याला पाण्यातही ठेवू शकता. मला हे शूट करायचं होतं म्हणून मी ताटातच ठेवून असा किसून घेतला. त्यानंतर यात मीठ घातलं म्हणजे यात जो सूप निघेल तो थोडासा अळणी राहणार नाही, कारण आपण त्याने कणिक भिजून घेणार आहोत, म्हणून मी थोडंसं मीठ घालून घेतलं. आणि आता यातील सर्व पाणी आपण निथळून घेऊयात. तर मीठ घातल्यामुळे काय होतं, याच्यात जे जास्तीचं पाणी आहे ते निघून जातं. तर आता एका भांड्यावर असा आपण कॉटनचा कपडा टाकून घेऊयात. तर इथे मी असा हा रुमाल घालून घेतला. त्यानंतर हा सर्व किसलेला भोपळा यात घालूया आणि चांगला हा भोपळा असा घट्टसर पिळून यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. मीठ घातल्यामुळे यातील सर्व पाणी असं निघून येतं. हे पहा, शक्य होईल तेवढं पिळून यातील पाणी काढून घ्यायचं आणि नंतर थेंब थेंब गळतंय तोपर्यंत आपण हे चाळणीत ठेवूयात. त्यानंतर हे जे पाणी आहे हे आपल्याला टाकून द्यायचं नाही, तर या पाण्यापासूनच आपण पराठ्यासाठीची कणिक भिजवूयात. तर पाणीही बाजूला झाकून ठेवूयात आणि जो हा किसलेला दुधी मी कपड्यातून काढून घेतला, आता हा असा मोकळा करून घ्यायचा, सुटसुटीत असा हा दुधी करून घेऊयात. आणि यात आपण मसाले घालण्याआधी आपण हे थोडंसं बाजूला ठेवूयात. नंतर याचं सारण बनवूयात. त्याआधी आपण इथे पराठ्यासाठीची कणिक भिजवूयात. तर एका मोठ्या ताटात मी वाटीभरून एवढी गव्हाची कणिक घेतली आहे आणि ही गव्हाची कणिक आता चाळणीने चाळून घेऊयात.
दुधी आपला लहान आकाराचा होता म्हणून एक वाटी एवढी कणिक याला बरोबर होईल. हवं तर तुम्ही थोडीशी जास्तीची कणिक भिजवू शकता. दुसऱ्या पराठ्यांनाही आपण ही कणिक वापरू शकतो. तर आता इथे गव्हाची कणिक गाळून घेतली आणि त्यातच घातला पाव वाटी एवढा रवा, 1 ते 1.5 चमचा एवढं घालूयात चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ आणि सोबतच चवीनुसार मीठ, त्याचबरोबर हातावर चोळून घेतलेला ओवा, अर्धा चमचा एवढा ओवा हाताने चोळून यात मिक्स करूया. आणि आता घालूया इथे 1 ते 1.5 चमचा एवढं तेल. तर तेल मी इथे गरम नाही केलं, असंच घालतीये. आणि तेल, मीठ, ओवा कणकेला चांगला असा चोळून घ्यायचा, मस्त असं हे एकजीव करायचं. आणि जे आपण भोपळा किसून घेतल्याचं पाणी होतं ते असं मुठीने घेऊन थोडं थोडं करून ही कणिक भिजवून घ्यायचं. दुधी भोपळ्याचे पाणी थोडंसं जास्तच निघालं आहे म्हणून एकदम पाणी घालायचं नाही, तर असं थोडं थोडं करून मी इथे सर्व दुधीचं पाणी या कणकेत मिक्स केलं आहे आणि त्या दुधीच्या पाण्यानेच ही कणिक भिजवून घेतली आहे. तुमचं जर कणिक जास्तच असेल तर गरज वाटलीच तर थोडंसं साधं पाणी घालूनही ही कणिक भिजवून घेऊ शकता. आता एका भांड्यात एक वाटी एवढं दही घेतलं. दही चांगलं फेटून घेऊयात. हवं तर तुम्ही यात थोडंसं पाणी घालून घेऊ शकता. मी इथे पाणी न घालताच असंच हे दही फेटून घेतलं. आता आपण रायता बनवायला घेऊयात. त्यासाठीची एक प्लेट घेतली, यात घालूया बुंदी. तर इथे दह्याचं प्रमाण पाहूनच बुंदी घालायची आहे. तर इथे मी थोडीशी बुंदी घालून घेतली, एक अर्धी ते पाव वाटी एवढी. त्यानंतर इथे घालूया फेटलेलं दही आणि आपण याला थोडासा तडकाही देणार आहोत. तर एकदम वेगळ्या पद्धतीने हा थोडासा रायता बनवणार आहोत. इथे एक पाव चमचा एवढं साधं मीठ घातलं आणि पाव चमचा एवढं काळं मीठ घालून घेऊयात. त्यानंतर घालूया इथे एक बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची आणि सोबतच भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि हे मिक्स करून घेऊयात. हा रायता बुट्ट्यामध्येही मस्त होतो. जसे की ओला मका जर मिळाला असेल तुम्हाला तर बुंदी न घालण्याऐवजी तुम्ही ओला मका भाजून मग यात ॲड करू शकता. ओल्या मक्याचा हा रायता फार छान लागतो. आता सर्व बुंदी मी इथे मिक्स करून घेतली दह्यात. आता आपण याला फोडणी देऊयात. तर एका फोडणी पात्र्यामध्ये मी एक चमचा एवढं तेल घालून घेऊयात आणि यात घालूया जिरे. पाव चमचा एवढे जिरे घातले. जिरे चांगले तळतळल्यानंतर यात घालूया एक सुकी मिरची अशी तुकड्यांमध्ये करून घेतली आणि त्यानंतर घालूया पाव चमचा एवढे हिंग.
आणि हा कडकडीत असा तडका घालण्याआधी गॅस बंद करूयात आणि गॅस बंद केल्यावर इथे पाव चमचा एवढी लाल मिरची पूड आणि थोडीशी पाव चमचा एवढी काळी मिरी पूड. आता हा गरम गरम तडका या दह्यावर घालून घेऊयात. तर मस्त असा चटपटीत हा रायता पराठ्यासोबत छान लागतो. तर आता हा तडका यात मिक्स करून घेऊयात चांगला. हवं तर तुम्ही यात थोडीशी साखरही घालू शकता. या पद्धतीने केलेला भुट्ट्याचा किंवा मक्याचा रायताही मस्त होतो. आता रायता बाजूला ठेवूयात, पण फ्रीजमध्ये नका ठेवू. आपण यात तडका घातलाय म्हणून थोडासा घट्टसर होतो. आणि आता सारण बनवायला घेऊयात. किसलेला दोडका मी थोडासा अजून एकदा मोकळा करून घेतला, सुटसुटीत करून घेतला आणि त्यानंतर घातले पाव चमचा एवढे जिरे आणि आता घालूया यात पाव इंचा एवढे किसलेले आले. हवं तर तुम्ही इथे जिरे थोडेसे भाजून घेऊ शकता, पण मी इथे कच्चेच अख्खे जिरे घातले पाव इंचा एवढे आणि पाव इंच किसलेले आले. त्यानंतर घालूया एक अर्धा ते पाव इंचा एवढी मिरची पूड आणि सोबतच एक बारीक कट केलेली हिरवी मिरची. मिरची हिरवी नाही घातली तरीही चालेल आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. आता इथे भरपूर चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि आता घालूया यात बटाटा शेव. तर जी आपली आलू भुजिया शेव येते ती यात घालायची. बटाटा शेवमुळे काय होतं की पराठ्याला चवही छान येते आणि Dudhi che Patathe आहेत यात थोडाफार ओलावा तर असणारच, म्हणून याने हा ओलावा एकदम कमी होऊन जातो आणि सर्व ही बटाटा शेव पाणी सर्व शोषून घेते आणि मस्त असं हे कोरडं असं सारण तयार होतं. तर हे पहा, सगळं आपण हे मिक्स करून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता इथे अजिबात लगदा दिसत नाहीये. तर असं सारण हे आपलं कोरडं झालंय, तर म्हणजे पुन्हा हे पातळ नाही होऊ शकत. तर आता आपण पराठे बनवायला घेऊयात. आपली कणिकही चांगली मुरली आहे. रवा घातला होता म्हणून थोडीशी घट्टसर होऊन जाते. सुरुवातीलाच आधी थोडीशी पातळसर कणिक भिजवायची, म्हणजे मौसूद अशी कणिक भिजवायची. म्हणून भोपळ्याचं पाणी जर कमी आलं असेल दुधीचं तर हवं तर साधं पाणी घालूनही तुम्ही ही कणिक चांगली तिंबून घेऊ शकता. आता जेवढा आपल्याला पराठा बनवायचा तेवढा कणकेचा गोळा घेऊन अशी याची पूर्ण चपाती लाटून घेऊयात. तर हे पहा, इथे मी अशी ही पोळी लाटून घेतली आणि यात आता सारण भरूयात. तर आपल्याला चौकोन पराठा करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्रिकोण किंवा गोलाकार सुद्धा पराठा बनवून घेऊ शकता, पण असा चौकोन पराठ्याचे खूप जास्त लेयर्स होतात आणि मस्त असा क्रिस्पी हा पराठा तयार होतो. तर मी इथे चौकोन पराठा बनवणार आहे म्हणून असा लांबसडक हे सारण इथे चपातीवर घालून घेतलं आणि वरचा असा हा भाग फोल्ड करून यावरही अगदी थोडंसं पातळसर सारण भरायचं, जास्त नाही, अगदी थोडंसं. आणि पुन्हा या बाजूनी सुद्धा असं हे फोल्ड करायचं, असं दुमडून घ्यायचं आणि यावरही भरूया थोडंसं सारण. तर हे पहा, अगदी थोडं थोडं एक एक चमचा यावर सारण घालून असं पातळसर हे पसरवायचं आणि बाजूचे जे किनार आहेत ते सुद्धा आतमध्ये असे प्रेस करून द्यायचे आणि पुन्हा यावर थोडंसं सारण घालायचं. असा भरपूर असा गुबगुबीत सारणाचा हा पराठा तयार होतो. आणि दुसरीही बाजू मी अशी फोल्ड करून त्यावरही सारण भरून असा प्रेस करून घेतला चांगला चौकोन, थोडंसं वरून पीठ भुरभुरून घेतलं आणि मस्त असा चारही बाजूनी कडा दाबून चौकोन तयार करून असा अलगद हाताने पराठा लाटायचा. हे पहा, पराठा लाटताना जास्त दाबून पराठा लाटू नये, अलगद हाताने वरच्यावर पराठा लाटायचा. आपण याचे भरपूर लेयर्स केले आहेत, भरपूर असं सारण भरलं आहे आणि गुबगुबीत असा हा पराठा तयार होतो. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. तवा चांगला गरम झाला की यावर पराठा घालूयात. तुम्ही हवं तर तव्यावर तेलही घालू शकता. मी असाच पराठा घालून घेतला आणि आजूबाजूनी आता कडानी तेल किंवा साजूक तूप सोडूयात. तर इथे मी थोडंसं साजूक तूप घेतलं आहे आणि असं सर्व बाजूनी तूप सोडून घेतल्यानंतर पराठ्याला थोडेसे वरून बबल्स आले की पलटवून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा रंग आलाय वरच्या बाजूने. यावर थोडंसं बटर घालून घेतलं. तुम्ही फक्त तेलात किंवा फक्त साजूक तुपातही हे पराठे बनवू शकता. मी कडाला थोडंसं साजूक तूप सोडलं आणि वरून थोडंसं बटर घालून दोघं बाजूनी मस्त उलटपालट करून हा पराठा भाजून घेऊयात. तर दुसऱ्याही बाजूने मी इथे बटर घातलं आहे आणि चांगला क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा आपण भाजूयात. पराठा मात्र भाजताना अजिबात गॅस मोठा किंवा मध्यम करायचा नाही, तर मंद आचेवर हे पराठे भाजायचे. आपण इथे भरपूर असं सारण भरलं आहे म्हणून मंद आचेवर हे पराठे भाजायचे. आणि पोळीही आपण जी चपाती लाटली होती तीही फार पातळसर लाटून घेतली होती. मोठी चपाती बनवून याचे असे 4 ते 5 आपण लेयर्स बनवले आणि त्यात गुबगुबीत असं सारण भरल्यामुळे हा पराठा असा मस्त जाडसर आणि गुबगुबीत होतो. म्हणून हा मंद आचेवर प्रेस करून चांगला भाजायचा तुपात. आता मस्त असा भाजला गेलाय, रंगही मस्त छान आलाय, सुरेख असा रंग आलाय. काढून घेऊयात आणि या पद्धतीनेच आपण दुसराही पराठा बनवायला घेऊयात. तुम्ही हवं तर चौकोन पराठा थोडासा कठीण वाटत असेल तर तुम्ही त्रिकोण आकारातही बनवू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोलही पराठे लाटून घेऊ शकता. तर तुम्हाला दुसरा पराठा मी त्रिकोण आकारात लाटून दाखवते. तशीच चपाती लाटून घ्यायची. असं म्हणतात की उन्हाळ्यात तरी थोडीशी भोपळ्याची भाजी खाल्ली पाहिजे, पण भोपळ्याची भाजी खायला मुलं नाक मुरडतात, तर असे जर पराठे बनवले तर आवडीने खातात.
तर आता अशीच मी चपाती लाटून घेतली आणि आता याला अशी कट करून घेऊयात. अर्ध्यात अशी चपाती कट करून घ्यायची आणि यावर सारण भरूयात. तुम्ही इथे वरच्या बाजूला जरी सारण ठेवलं तरीही चालेल. असं मी या खालच्या एका बाजूला त्रिकोणात सारण भरलं आणि पुन्हा फोल्ड करून घेतला. तर हे पहा, आणि त्यानंतर पुन्हा वरच्या बाजूला असं पातळसर सारण भरायचं. थोडंसं अर्धा ते 1 चमचा सारण भरून असं अलगद हाताने हे पसरवून घ्यायचं. पुन्हा हा जो भाग आहे हा यावर फोल्ड करायचा आणि या भागावरही सारण भरायचं. हे पहा, पातळसर असं चमच्याने हे पसरवायचं आणि हा जो शिल्लकचा भाग आहे हा यावर असा फोल्ड करायचा. तर चारही बाजूने असं सारण भरून घ्यायचं आणि हे पहा, अशा कडा प्रेस करायच्या, अशा दाबून घ्यायच्या तिघही बाजू, म्हणजे पराठा आपला अजिबात फुटत नाही. वरून थोडीशी पिठी भुरभुरायची आणि पराठा मस्त असा त्रिकोण आकारात लाटून घेऊयात. कडा मात्र चांगल्या दाबून घ्यायच्या, प्रेस करायच्या आणि अलगद हाताने हाही पराठा त्रिकोण आकारात लाटून घ्यायचा. लक्षात घ्या, पराठा लाटताना अजिबात पराठा असा दाबून लाटायचा नाही, एकदम अलगद हाताने पराठा लाटायचा. भरपूर असं या पराठ्यामध्ये सारण आहे म्हणून वरच्यावर अलगद हाताने पराठा लाटायचा. शक्य होईल तेवढा पातळसर लाटायचा प्रयत्न करायचा. तर हे पहा, कुठेही आपला पराठा फुटला नाही, मस्त असा पराठा लाटला गेला. आता पुन्हा तव्यावर आपण तेल किंवा साजूक तूप घालूया किंवा असा पराठा भाजला तरीही चालेल. तर इथे साजूक तुपात मी हा पराठा भाजून घेते. कडाने थोडंसं अजून साजूक तूप सोडलं आणि आता पराठा असा पलटवून घेऊयात. वरूनही आपण इथे याही पराठ्याला बटर घालूयात आणि बटर असं चांगलं पसरवून घ्यायचं. मंद आचेवर हे पराठे असे भाजून घ्यायचे. असं प्रेस केलं तर मस्त असे फुगतातही. आणि उलट पालट करून तेलात किंवा तुपात चांगले पराठे भाजून घेऊयात. सर्व पराठे इथे बनवून घेतल्यात. तर हे पहा, मस्त असे त्रिकोणही पराठे फार छान झाले आहेत. मस्त असे गुबगुबीत आणि भरपूर सारण भरलेले पराठे आपले तयार आहेत. गरमागरम पराठे रायत्यासोबत सर्व करूयात. तर मुलांनाही कळणार नाही की हे पराठे कसले आहेत. आवडले असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.